जय मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. दारूबंदी पोलीस. आता दारूबंदी पोलीसची माहिती मी तुम्हाला सगळी देणार आहे, त्याचबरोबर त्यांचं मेरिट किती जाणार आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ ते तुम्हाला खरे आहेत ते व्हिडिओ भेटून जातील. म्हणजेच काय, गुणवंतीनुसारचा तो अंतरक्षकचा जो सांगितला होता त्या पद्धतीने मी सगळी माहिती खरी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, दारूबंदी पोलीसचा जो एक्झाम झालेला आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आलेली आहे आणि त्याचा मेरिट किती जाईल, तर सगळ्यात महत्त्वाचं मेरिट आहे. त्यामुळं मेरिट ज्या विद्यार्थ्यांना जे गुण मी सांगणार आहे ते विद्यार्थी प्रॅक्टिस करायला काय हरकत नाही, कारण की ह्याच्यापेक्षा कमी काय गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी होणारच नाही. त्यामुळं कारण की ह्या ठिकाणी एकाच दहा विद्यार्थी घेणार आहेत आणि निगेटिव्ह सिस्टीम असल्यामुळं मेरिट एवढा हाय जाणार आहे मित्रांनो. आणि त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचा राज्यस्तरीय एक्झाम झाला होता, त्यामुळं जे विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी नीट ऐकावं, कारण की माझ्या पाठीमागं काय डिजिटल नाही आहे ते तर मी लिहून दाखवलो असतो, परंतु या ठिकाणी मी जे मेरिट सांगणार आहे ह्याच्या हे मेरिटच्या वर तुमचं मेरिट जाणं अशक्य आहे. ह्याच्या खाली मेरिट येणं तर अशक्य आहे, परंतु ह्याच्या वर पण जाणं अशक्य मेरिट आहे मित्रांनो. आता तसा प पेपरच्या कॅटेगरी म्हणायला गेलं तर तसाही पेपर तसा आला पण होता, त्यामुळं नीट बघा, नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल तुमच्या कास्टचं मेरिट कितीपर्यंत जाणार आहे. आणि कुठल्या कास्टचं मेरिट जर राहिलं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला त्याचं त्या ठिकाणी मॅसेजमध्ये तुम्ही मला मॅसेज करा, त्या ठिकाणी मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, सुरुवात करतोय आपण S C category. S C कॅटेगरीनं ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत ते विद्यार्थी बहात्तर ते शहात्तर मार्क ज्यांना आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये जे बहात्तर ते शहात्तर मार्क ज्या विद्यार्थ्यांना आहेत ते विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करायला काय हरकत नाही. सराव सुरुवात सरावाला सुरुवात करा, जेणेकरून तुमचं फिजिकल टॉप लेवलला जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी फिजिकलला पैकीचे पैकी घेऊन तुम्ही मेरिटमध्ये बसाल. त्याच्यानंतर S T category, S T category समजा तुम्हाला अडुसष्ट ते सत्तर मार्क जे आहेत, अडुसष्ट जे सत्तर मार्क जे विद्यार्थ्यांना आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकलसाठी पात्र आहेत असं गृहीत धरूया, कारण की निगेटिव्ह सिस्टीम असल्यामुळे या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी एकशे वीसपैकी एकशे वीस गुण सोडवलेले आहेत आणि एकशे वीसपैकी तुमचं मेरिट मी सांगत आहे, त्यामुळे एवढं हाय मेरिट सर तुम्ही सांगत आहेत, एवढं मेरिट जाणार नाही असं काय मित्रांनो सांगू नका मला, कारण की ह्याच्यापेक्षा जास्त मेरिट जाण्याची दाट शक्यता आहे, ह्याच्यापेक्षा तर कमी होणार नाही मेरिट. त्यामुळे तुम्ही जे विद्यार्थी खरोखरच ह्याच्यापेक्षा जास्त किंवा ह्याच्यापेक्षा म्हणजे या लेवलला आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी सराव करायला काय हरकत नाही, त्या विद्यार्थ्यांनी सराव शंभर टक्के करावा असं मला वाटतं. त्याचबरोबर ओबीसी ओबीसी जे शहात्तर ते ऐंशी प्लस आहेत, शहात्तर ते ऐंशी प्लस जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, त्या विद्यार्थ्यांनी सरावाला सुरुवात करावी, जेणेकरून तुमचं येणारं फिजिकल चांगल्या पद्धतीनं होईल.
त्याच्यानंतर N T D N T D आणि एन टी सी म्हणजे N T D N T D N T C यांचं मेरिट जे आहे ते मेरिट तुमचं मित्रांनो चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान लागेल. चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या खाली मेरिट जाणार नाही, कारण की राज्यस्तरीय पेपर झाला होता आणि राज्याचं एकच मेरिट लागणार आहे आणि त्यातूनच एक फिजिकल होईल आणि त्यातूनच एक मेरिट लागेल. त्यामुळे ह्याच्यापेक्षा कमी काय मेरिट लागणार नाही, एकशे चौऱ्याहत्तरच्या कमी काय लागणार नाही, एकशे अठ्ठ्याहत्तरच्या वर काय जाणार नाही. त्याच्यानंतर S B C S B सीचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये कमी आहेत, त्यामुळे एस बी सीचं जे मेरिट आहे ते बहात्तर ते शहात्तरच्या दरम्यान लागेल. जे विद्यार्थी बहात्तर ते शहात्तरमध्ये आहेत त्यांनी रनिंग करायला सुरुवात करा, गोळा टाकायला सुरुवात करा. तुम्हाला जर माझा गोळाचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनेलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. गोळ्याचा पण एक व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर E W S E W S जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी मार्काचे विद्यार्थ्यांना आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी मेरिटमध्ये बसू शकतात, कारण की जे ई डब्ल्यू एसची कॅटेगरी जी आहे ती ई डब्ल्यू एस आणि ओपन याच्यामध्ये जास्त काही फरक नसतो, त्यामुळं त्यांचं मेरिट अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशीच्या दरम्यान जाणार आहे मित्रांनो. आता एवढं सगळ्यात जास्त मेरिट कसं जाईल काय जाईल याचं एक कारण आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जे म्हणजे राज्यस्तरीय पेपर झाला होता, म्हणजेच एम पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत एम पी एस सीची ते विद्यार्थी त्या ठिकाणी असल्याकारणाने एवढा मेरिट जाणार आहे ई डब्ल्यू एसचा पण ब्याऐंशी किंवा अठ्ठ्याहत्तर याच्या अठ्ठ्याहत्तरच्या खाली काय जाणार नाही, ब्याऐंशीपेक्षा चौऱ्याऐंशी पण जाऊ शकतो मित्रांनो. त्यामुळं बे चौऱ्याऐंशी ब्याऐंशीवाले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी फिजिकलला फिजिकलची तयारी करायला काय हरकत नाही, त्या विद्यार्थ्यांनी फिजिकल करावं. त्याचबरोबर तुमचं जे ओपन कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरीचं ऐंशी ऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या आसपास तुमचं मेरिट जाईल. ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी ते चौऱ्याऐंशी मार्क आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी सराव करायला हरकत आहे, हरकत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं वेगवेगळे आता का होमगार्ड, आता होमगार्डचं मेरिट त्याच्यापेक्षा म्हणजे आता जे कॅटेगरी सांगितले त्याच्यापेक्षा दोन मार्क कमी, कारण की होमगार्डची पण जागा तिथं कमी आहे. त्याच्यानंतर तुमचं भूकंपग्रस्त असाल, ब प्रकल्पग्रस्त असाल किंवा त्याच्यानंतर तुमचं एक सर्व्हिसमॅन असाल त्याचं पण मेरिट एक चार चार ते सहा मार्क कमी पकडा प्रत्येक कॅटेगरीनुसार. त्याच्यानंतर महिला कॅटेगरी असाल, महिला कॅटेगरीचं मेरिट सांगतो मित्रांनो मी, महिला कॅटेगरी एस सी असाल ती सत्तर प्लस महिला आहे, सत्तर प बहात्तर प्लस त्या विद्यार्थी महिलांना सराव करायला हरकत नाही. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी असेल, एस टी कॅटेगरीची जी महिला आहे ती अडुसष्ट प्लस असेल किंवा सहासष्ट प्लस असेल तर त्या मुलगीनं सराव करायला काय हरकत नाही. त्याच्यानंतर O B C O B C G आहे, ओ बी सी बहात्तर ते शहात्तरच्या दरम्यान जी महिला आहे ओ बी सी, त्या महिलांना सराव करायला काय सुरुवात नाही. त्याच्यानंतर N T D N T D N T C G merit आहे ते मेरिट बहात्तरच्या दरम्यान किंवा सत्तरच्या दरम्यान मुलींचं जाईल आणि मुलींचं मेरिट एवढं कमी का जाणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे शेवटला. त्याच्यानंतर O S B C S B C अडुसष्ट ते सत्तरच्या दरम्यान मेरिट जाऊ शकतं किंवा सहासष्ट पण मेरिट जाऊ शकतं. ई डब्ल्यू एस, आता ई डब्ल्यू एस कॅटेगरीची जी महिला आहे त्यांचं मेरिट श शहात्तर किंवा चौऱ्याहत्तर जाऊ शकता. शहात्तर चौऱ्याहत्तरची जी महिला आहे त्या महिलांनी सराव चांगल्या पद्धतीने करावा. त्याच्यानंतर ओपन ओपन कॅटेगरीची जी महिला आहे शहात्तर ते अडुसष्ट शहात्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान मिरीट जाऊ शकतं. आता महिलांचं मिरीट एवढं कमी कमी का, तर त्या ठिकाणी जी उंची दिलेली आहे मित्रांनो ती एकशे साठ दिलेली आहे, त्यामुळं त्या ठिकाणी मिरीट तेवढं जाणार, त्याच्यापेक्षा जास्त मिरीट जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुमचं मिरीट लागलेलं फिजिकल झा झाल्यानंतर तुमचं नॉर्मलायझेशन होईल का त्याच्या अगोदर नॉर्मलायझेशन होईल. आता मित्रांनो तलाट्याचं नॉर्मलायझेशन झालं होतं, कारण की तलाट्याचं डायरेक्ट रिझल्ट होतं, परंतु आता वनरक्षकचं बघितलं असाल तुम्ही, वनरक्षकचं अगोदर त्यांनी मेरिट लावलेलं आहे, त्याच्यानंतर तुमचं फिजिकल होईल, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन तुमचं मेरिट लावण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आता सध्याच्या मेरिट नॉर्मलायझेशन होण्याची दाट शक्यता कमी आहे, कारण फायनल रिझल्टमध्ये ते नॉर्मलायझेशन करतील. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना जे मी आता गुण सांगितले तेवढे जर गुण असतील तर त्या विद्यार्थ्यांनी किंवा त्या महिलांनी सराव करायला काय हरकत नाही. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.